अखेरीस निदान झालं तर. अनेक दिवसांपासून अस्तित्व गिळून टाकणाऱ्या थकव्यांचं, जड होत होत धापा टाकणाऱ्या श्वासांचं, उठता बसता वाकताना होणाऱ्या वेदनेचं, ग्लासभर पाणीही सामावून न घेणाऱ्या पोटाचं, चेहऱ्यावरच्या शक्य तितक्या निर्लेप भावानं डॉक्टर सांगतात ovarian cancer, CA 125 दाखवते व्हॅल्यू रक्तातल्या cancer पेशींची. CT स्कॅनमधून दिसते त्यांची आकृती, स्टेज दुसऱ्या आणि तिसऱ्याच्या मधली. अखेरीस झालंय तर निदान, भविष्यातल्या 6-8 महिन्यांचा तयार झालाय प्लॅन. या कुठल्या जगात धाडकन आदळलोय आपण? उंचावरून पडतानाचा पोटातला हा खड्डा कसा भरून काढणार आपण?